नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकूण दोन हप्ते एकाच दिवशी महिलांच्या बँक खात्यावरती वाटप केले जाणार आहेत. म्हणजेच या दोन्हीही महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यावरती एकाच तारखेला वितरित केले जाणार आहेत. याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये कधी वितरित केले जाणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून ट्विट करण्यात आलेला आहे. त्यांच्या ट्विटर हँडलवरती ही माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्याचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र वितरित करण्याचा निर्णय कालपर्यंत झालेला नव्हता, मात्र आज मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर एकत्र फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे. एकूण तीन हजार रुपये शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांना हे गिफ्ट देण्याचं ठरवलेलं आहे. उद्यापासून तुमच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपये वितरणाची प्रोसेस सुरू होईल आणि सात मार्चपर्यंत संपूर्ण लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपयाचा लाभ वितरित केला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.